डोंबिवली पूर्वेकडील प्रसिद्ध असलेल्या फडके रोडवर अनधिकृत फेरीवाले आणि अनधिकृत दुचाकी पार्किंगमुळे नागरिकांना त्रास होत होता. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर, फेरीवाला अतिक्रमण विभाग कर्मचारी व पोलीस यांनी अनधिकृत फेरीवाल्यांवर कडक कारवाई करण्यात आली. तर डोंबिवली वाहतूक नियंत्रण कक्षाचे पोलीस निरीक्षक श्रीराम पाटील व कर्मचारी यांनी फडके रोडवरील नो पार्किंगमध्ये पार्क केलेल्या दुचाकींवर कारवाई केली. पालिकेची कारवाई सुरू असताना फेरीवाल्यांची पळापळ सुरू झाली होती. तर महिला वर्गाने पालिकेची कारवाई पाहून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्ता हेमा मुंबरकर यांचे आभार मानले.
मी माननीय आयुक्त महोदय आणि माननीय उपायुक्त तावडे साहेब आणि अतिरिक्त आयुक्त गोडसे साहेब यांच्या निर्देशानुसार हे जे अतिक्रमण करून रोडवर नागरिकांना चालण्याला खूप अडचणी तयार करताय आणि पाद आपला जो फुटपाथ आहे जो चालण्यासाठी आहे तो पूर्णपणे अतिक्रमण घेऊ अतिक्रमणाने व्यापलेला आहे आणि त्यामुळे रहदारीस फार गर्दी होतीये. हे मी हे पण मी स्वतः आता सहाय्यक आयुक्त म्हणून प प्रभागात नव्याने नव्यानेच नियुक्त झालेली आहे आणि मी स्वतः दोन वेळा इथे राऊंड मारलेला आहे, प्रत्येकाला सूचना दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने ज्या क ज्या फेरीवाल्यांनी जे सामान हटवलेलं नाही त्यांचा आज दिनांक रोजी मी सगळं हटवलेलं आहे, अतिक्रमण काढलेलं आहे. तसंच बऱ्याच ठिकाणी फुटपाथच्या खाली जे कचरा आहे, ज्याच्या खाली जाळ्या आहेत, त्या जाळ्याच्या खाली अत्यंत कचरा आहे आणि तो कचरा व्यापारी संघटना सगळी एकत्र आली, आमच्या जाळ्या काढून घेतल्या म्हणून मी त्यांना सांगितलं ह्या जाळ्या फक्त एका अटीवर तुम्हाला ठेवायला मिळतील की तिथे त्या फुटपाथवर सगळी स्वच्छता पाहिजे आणि स्वच्छता असेल तरच तुमची जाळी तिथे लागली जाईल. त्या अनुषंगाने सगळ्या व्यापारी संघटनेने सुद्धा मला सहकार्य केलं आणि फेरीवाल्यांनी सुद्धा सहकार्य केलं आणि त्यांनी त्यांचं सामान काढून घेण्यात काढून घेतलेलं आहे. त्यांचं नुकसान न करता प्रत्येक फेरीवाल्यांनी आपलं आपलं सामान काढून घेतलेलं आहे, कारण त्यांनाही कळतंय की आपण रस्त्यात रहदारीत अडचण तयार करतोय. अशा पद्धतीने त्यांनी आपलं सामान सुद्धा काढून घेतलेलं आहे.